महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली mahayutiचं सरकार सत्तेवर येऊन चार महिने झालेत, पण पहिल्या दिवसापासूनच या मंत्रिमंडळात रुसवे फुगवे सुरू झाले असून त्याच्यावर मार्ग काही निघत नाहीये. आपल्या राज्यात पूर्वी कधी नव्हते एवढं प्रचंड बहुमत या सरकारकडे आहे. पण म्हणतात ना, सुख उपभोगण्यासाठी सुद्धा एक मानसिकता लागते आणि इथं नेमका त्याचाच अभाव दिसतोय. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews tothepoint. मंत्रिमंडळ सत्तेवर आलं तेव्हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याच्या बातम्या रोज येत होत्या. मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारणं, सार्वजनिक ठिकाणी चेहऱ्यावर उत्साह न दाखवणं, वेळोवेळी सहकारी मंत्र्यांकडून नाराजीच्या वावड्या उठवणं असं काहीसं चित्र दिसत होतं. आणि त्यामुळं या मंत्रिमंडळात एकनाथ शिंदे एकाकी पडलेत की काय या म्हणण्याला पुष्टी मिळत होती. जी गोष्ट त्यांची तीच अजितदादांची सुद्धा. मंत्रिमंडळात राहून सरकारवर टीका करणं हा अजितदादांच्या सहकाऱ्यांचा मूळ गुण आणि प्रत्येक गोष्टीत आपण असमाधानी आहोत असं दाखवणं हा सुद्धा सार्वजनिक गुण. पण आता या दोन उपमुख्यमंत्र्यांमध्ये पॅचअप झाल्याच्या बातम्या येत असून कदाचित यापुढे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सुरळीतपणे काम करण्याला चालना मिळू शकते असं म्हणायला हरकत नाही. रायगड आणि नाशिक या दोन ठिकाणच्या पालकमंत्रीपदाचा वाद पहिल्या दिवसापासून सुरू आहे. एवढे ज्येष्ठ नेते असून सुद्धा वादाचं हे भिजत घोंगडं का ठेवलंय याचा कुणालाच उलगडा होत नाहीये. म्हणूनच mahayutiमधील या दोन पक्षांची एकमेकांवर सुरू असलेली कुरघोडी मुख्यमंत्र्यांना अस्वस्थ करते. दुसरा मुद्दा असा की पालकमंत्री पदाचा चेंडू हा दिल्लीच्या कोर्टात पडला असून त्या ठिकाणी निर्णय होत नाही. पण एका राज्यातील दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न हा सोडवण्यासाठी थेट केंद्रीय मंत्र्यांना हस्तक्षेप करावं लागणं ही नाचक्की नक्की कुणाची आहे? एकीकडं नाराजी नाट्याची चर्चा सुरू असतानाच आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर आरोग्य सन्मान पुरस्काराच्या कार्यक्रमात अनुपस्थित राहिल्या. या घटनेनंतर अनेक राज्यमंत्र्यांनी खाजगीत आपल्या भावना व्यक्त केल्या. आता सर्व राज्यमंत्री एकत्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार असल्याचं सांगितलं जातंय. राज्यात mahayuti सरकार सत्तेवर आल्यानंतर मंत्र्यांमध्ये समन्वय नसल्याचा आणि अनेक जण नाराज असल्याचा प्रकार या निमित्तानं समोर आलाय. राज्यातील राज्यमंत्री अत्यंत नाराज असल्याचं सांगितलं जात असताना त्याला कारण मात्र कॅबिनेट मंत्री आहेत असं दिसतंय. कॅबिनेट मंत्र्यांनी राज्यमंत्र्यांना अधिकाराचे वाटप केले नाही, त्यामुळं मेघना बोर्डीकर आपल्याच खात्याच्या आरोग्य सन्मान पुरस्कार कार्यक्रमात अनुपस्थित राहिल्या. Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेतली. त्यानंतर दीर्घ कालावधीनंतर मंत्र्यांचा शपथविधी झाला. मग खातेवाटप रेंगाळत होतं. त्यानंतर पालकमंत्री पदाची जबाबदारी लवकर दिली गेली नाही.
जबाबदारी दिल्यानंतर नाशिक रायगडच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू झाला, जो वाद अजूनही मिटलेला नाही. तसंच धाराशिवमध्येही पालकमंत्री पदावरून भाजपा आणि शिवसेनेत वाद सुरू झालाय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना पालकमंत्री पदावरून हटवण्याची मागणी भाजपा करतंय. आता कॅबिनेट आणि राज्यमंत्री यांच्यातील वाद समोर आलाय. त्यांनी गृह मंत्रालयाच्या अधिकाराचे वाटप करत काही अधिकार राज्यमंत्री योगेश कदम यांना दिलेत. यामुळं शिवसेना गटातून मंत्री झालेले योगेश कदम अनेक प्रकरणात थेटपणे भूमिका मांडतायत. आता एकूणच मुख्यमंत्री फडणवीस यांनीच या प्रकरणात लक्ष घालावं या मागणीसाठी सर्व राज्यमंत्री फडणवीस यांची भेट घेणार आहेत असं सांगण्यात येतंय. राज्यात महायुतीच्या मंत्रिमंडळात एकोणचाळीस मंत्री होते. त्यातून धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्यानंतर ही संख्या अडतीस झाली आहे. शिवसेनेचे अकरा, राष्ट्रवादीचे आठ आणि भाजपचे एकोणीस मंत्री आहेत. यामध्ये अधिकारवाद सुरू झालाय. आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis हा विषय कसा सोडवतात याकडं मंत्रिमंडळाचं आणि एकूणच राज्याचं लक्ष लागलंय. पण हा मुद्दा लवकरात लवकर सुटावा ही एक छोटीशी मागणी राज्यात सुखी आणि समाधानी होण्याची इच्छा बाळगणाऱ्या जनतेकडून होते. अक्षरशः पाशवी बहुमताने सत्तेत आलेल्या ट्रिपल इंजिनच्या mahayuti सरकारचा चार महिने होऊनही अद्याप सूर लागत नाही. Devendra Fadnavis, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यात एकसंधपणाचा दिखावा केला जात असला तरी एकमेकांवर कुरघोड्यांचं राजकारण सुरू आहे आणि ते स्पष्टपणे जाणवतंय. त्यात सर्वच मंत्र्यांच्या ओ एस डी नियुक्तीचा अधिकार मुख्यमंत्री कार्यालयाचा असल्याचे स्पष्ट करत फडणवीस यांनी एक प्रकारे आपल्याकडेच संपूर्ण कंट्रोल ठेवलाय. दुसरीकडं शिंदे मुख्यमंत्री असताना घेतलेल्या अनेक निर्णयांना कात्री लावली जाते. अशातच कॅबिनेट मंत्र्यांनाच अधिकार नसतील तर त्यातून खाली राज्यमंत्र्यांना काय अधिकार असणार? त्यामुळं एकूणच मुख्यमंत्री कार्यालयाच्या रिमोटला सर्वजण वैतागलेत. आपल्या खेडेगावाकडं म्हणतात ना, हातात चणे मिळालेत पण खायला दात नाहीत, अशी काहीशी अवस्था सध्याच्या mahayuti सरकारची झाली का काय अशी शंका येण्याइतपत नाराजी नाट्य सध्या सुरू आहे. पण आता कोणालाही न जुमानता आणि कोणाचीही नाराजी न हटवता अशा मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी थेट घरी बसवावं अशी केविलवाणी मागणी मतदारांनी केली तर त्यात त्यांचं काय चुकलं? महायुतीच्या सध्याच्या अवस्थेबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉइंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.